अणदूर येथील जयमल्हार पत्रकार संघाच्या वतीने अणदूरचे सुपुत्र असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नऊ जणांचा अणदूर रत्न देऊन पुरस्कार समारंभ रविवार दिनांक चौदा जानेवारी सकाळी अकरा वाजता हुतात्मा स्मारक सभागृहात मान्यवरांच्या हस्ते आयोजित करण्यात आला असून सदरील कार्यक्रमास अणदूर परिसरातील नागरिक बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन जयमल्हार पत्रकार संघाचे प्रमुख पत्रकार अजय अणदूरकर यांनी केले आहे. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण हे राहणार आहेत, तर प्रमुख अतिथी म्हणून धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, श्री श्री गुरुकुलचे संस्थापक डॉक्टर जितेंद्र कानडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदरील कार्यक्रमात अणदूरचे भूषण असणारे भारत सरकारच्या केंद्रीय भटके विमुक्त विकास आणि कल्याण बोर्ड सदस्य प्रवीण घुगे, प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर नितीन ढेपे, लोहारा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, डायट प्राचार्य इब्राहिम नदाफ, मोहोळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक विनोद घुगे, प्रसिद्ध औषध विभाग शास्त्रज्ञ जयप्रकाश सांगशेट्टी, कोपरगाव येथील वरिष्ठ पत्रकार शंकर दुपारगुडे, स्टेट बँक शाखा धाराशिवचे शाखाधिकारी विजयकुमार कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या बाबई चव्हाण आदी विविध क्षेत्रात मोलाचे कार्य करून अणदूरचे नाव गाजवणाऱ्या व्यक्तींचा अणदूर रत्न म्हणून मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. सदरील कार्यक्रमात अयोध्या राममूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम निमंत्रित मधुकर घुगे यांचा सन्मान करण्यात येणार असून तसेच जयमल्हार पत्रकार संघाच्या दोन हजार चोवीस दिनदर्शिकेचे प्रकाशन वरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी सदरील कार्यक्रमास अणदूरमधील नागरिक बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन जयमल्हार पत्रकार संघ अणदूर यांनी केले आहे.